Edukondalavada Venkataramana Govinda Govinda. Srinivasa Govinda, Shri Venkatesha Govinda, Bhaktavatsala Govinda, Bhagavata Priya Govinda.
Govinda Hari Govinda, Venkataramana Govinda.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सोमनाथ आणि आज आपण निघालो आहोत आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजीला. आज माझ्यासोबत असणार आहेत प्रशांत, अभिजित आणि पृथ्वी. आम्ही तिरुपतीला बाय रोड जात आहोत. पुण्यातून तिरुपतीला जाण्यासाठी एकतर सोलापूर, अक्कलकोट करत कलबुर्गी मार्गे जाऊ शकतो किंवा सोलापूरवरून डायरेक्ट हैदराबाद आणि तिथून हैदराबाद बँगलोर हायवेनी जाऊ शकतो. तसेच पुणे बँगलोर हायवे हा एक ऑप्शन आहे, परंतु सध्या या रोडचं काम सुरू असल्यामुळे आम्ही सोलापूर मार्गे जात आहोत. पुण्यातून आम्हाला साधारणतः 5-5:30ला निघायचं होतं, पण आम्ही 7 वाजता निघालोय आणि आता 11 वाजता जवळजवळ आम्ही सोलापूरला पोहोचलोय. ढाब्यावर मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता आपण सोलापूरवरून जाणार आहोत अक्कलकोटला, अक्कलकोटवरून अफजलपूर, अफजलपूरवरून मेहबूबनगरला, मेहबूबनगरवरून आपल्याला हैदराबाद बेंगलोर हायवे मिळेल आणि त्या हायवेने आपण पुढे जाणार आहोत कडप्पाला. कलबुर्गी क्रॉस करून आम्ही आता कॉफी ब्रेक घेतलाय. इथून पुढे जाऊ आम्ही मेहबूबनगरला आणि मेहबूबनगर पासून आम्हाला मिळेल हैदराबाद बँगलोर हायवे.
आता दुपारचे 12:15 वाजलेत आणि आम्ही तिरुपतीला पोहोचलोय. तिरुपती हे भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील एक शहर आहे आणि आपण ज्या मंदिराला जात आहे, ज्याला आपण तिरुपती बालाजीचं मंदिर म्हणतो, ते तिरुपतीच्या जवळ असलेल्या सप्तगिरी पर्वतावर तिरुमल्ला या ठिकाणी आहे. आपण तिरुपतीमध्ये आलो की आपल्याला एक ब्रिज घ्यावा लागतो, जो पूर्ण तिरुपती शहराला बायपास करून डायरेक्ट नंदी सर्कल पाशी संपतो आणि इथून 2 मिनिटाच्या अंतरावर तिरुमल्लाला जाण्यासाठीचा रोड आहे. नंदी सर्कल पासून आपण पुढे आलो की पुढे आपल्याला अलिपिरी सर्कल लागतो. या सर्कल जवळ आहे गरुडा स्टॅच्यू, जे भगवान विष्णूचे वाहन आहे. गरुडा स्टॅच्यूच्या पाठीमागे आपल्याला पहिले गेट मिळते, ज्याला गेट ऑफ हेवन असेही म्हटले जाते. गेटपासून आपण थोडे पुढे आलो की आपल्याला लागते सप्तगिरी चेकपोस्ट. या चेकपॉईंट वरती आपल्याला गाडीतून सर्व सामान खाली काढून त्याचे चेकिंग आणि स्कॅनिंग करावे लागते आणि आपली गाडी पूर्णपणे चेक होते. गाडीमध्ये जर प्लास्टिक बॉटल्स किंवा इतर काही प्लास्टिकच्या वस्तू असतील ज्या सिंगल यूज आहेत, त्या सर्व काढून घेतल्या जातात आणि आपली गाडी फ्रंट बॉनेट पासून डिक्की, सर्व दरवाजे, कप्पे, सर्व सामान चेक केलं जातं. गाडी आणि सामान चेक झाल्यानंतर इथेच आपल्याला 50 रुपये टोल भरावा लागतो. यामुळे वरती एकाही ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी पैसे द्यावे लागत नाही. वरती अनेक ठिकाणी पार्किंग स्पॉट आहेत, ज्यामध्ये जिथं आपण रूम घेणार आहोत त्या ठिकाणी पार्किंग किंवा जे कॉमन पार्किंग आहेत त्या ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी पैसे द्यावे लागत नाही.
वरती जाण्यासाठी आणि खाली येण्यासाठी दोन्ही स्वतंत्र मार्ग आहेत. यामुळे ट्रॅफिकचा कोणताही त्रास होत नाही. सप्तगिरी गेटपासून वरती साधारणतः 18 किलोमीटरची चढाई आहे आणि उतरतानाही जवळजवळ तेवढाच घाट आहे. अनेक श्रद्धाळू सप्तगिरी गेटपासून पायी प्रवास करत मंदिरामध्ये जातात. अशा भक्तांसाठी स्वतंत्र मार्ग बनवला गेला आहे, जो आपल्याला खाली उतरताना दिसतो. आपण वरती पोचलो की परत एकदा आपल्याला समोर येते गरुडा सर्कल आणि त्याच्याच मागे परत एक सुंदर असं एक गेट लागतं. गेटमधून सरळ पुढे गेलो की आपण डावीकडे वळणार आहोत आणि पुढे जाणार आहोत CRO ऑफिसला, म्हणजे सेंट्रल रिसेप्शन ऑफिसला. CRO ऑफिसच्या सर्कलला आपण पोहोचलोय. याच ठिकाणी आपल्याला रूम बुकिंगची सर्व इन्फॉर्मेशन मिळते. तिरुमल्लाला रूम बुकिंग आणि दर्शन बुकिंग ह्या दोन्ही गोष्टी ऑनलाईन अवेलेबल आहेत. जर तुम्ही ऑनलाईन दर्शन बुकिंग केलं असेल आणि रूम बुक करायची राहून गेली असेल किंवा मिळाली नसेल तर या ठिकाणी येऊन तुम्ही लाईनमध्ये उभा राहून पुन्हा एकदा रूम बुकिंग करू शकता. एका आयडी वरती एकच रूम बुक होते. जर एकापेक्षा जास्त रूम हवे असतील तर त्याप्रमाणे लाईनमध्ये उभा राहून आपण रूम बुक करू शकतो. इथली रूम बुकिंग प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळते आणि या डिजिटल बोर्डवरती कळते की आपला नंबर कधी येणार आहे. रूम अलॉटमेंटचा मेसेज आपल्या मोबाईलवरती येतो आणि त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी जाऊन रूम ताब्यात घ्यावी लागते. आम्ही दर्शन आणि रूम बुकिंग ऑनलाईन केलं होतं, म्हणून आम्ही गेलो याच ठिकाणी असलेल्या ARP काउंटरवरती. रूम बुक केलेली रिसिप्ट दाखवली की ते QR code scan करतात आणि स्कॅन झाल्यापासून साधारणतः एक 10 ते 15 मिनिटात आपल्याला रूम मिळून जाते. बरोबर 10 मिनिटात आपल्याला रूम मिळाले आहे आणि आपण आलो आहोत रूमवरती. ऑनलाईन रूम बुक नसेल तर या ठिकाणी रूम रेंट पेड करायचा आहे आणि डिपॉझिट पण. रूम रेंट हा 100 रुपयेपासून ते 1000 रुपयापर्यंत असतो. जर एकापेक्षा जास्त रूम बुक केला असेल तर त्याची कोणतीही गॅरंटी नाही की त्या दोन्ही रूम आपल्याला एकाच ठिकाणी मिळतील.
फ्रेश होऊन आम्ही निघालो थोडीशी पेट पूजा करायला, पण पावसामुळे आम्हाला थोडंसं थांबावं लागलं. थोड्या वेळात पाऊस थांबला आणि आम्ही रूम पासून जवळच असलेल्या या रेस्टॉरंटवरती आलो आहे. या ठिकाणी बरेचसे रेस्टॉरंट आहेत, पण जेवणासाठी जास्त ऑप्शन्स नाहीत. मोस्टली सगळे राईसचेच प्रकार आहेत. पेट पूजा झाल्यानंतर आम्ही निघालो दर्शनासाठी. आम्ही दर्शन बुकिंगचा जो स्लॉट बुक केला आहे तो 8च्या नंतरचा आहे, परंतु आम्ही आता 6 वाजताच निघालो आहे, कारण जर लवकर दर्शन झालं तर थोडासा आराम करता येईल. दर्शन एंट्री तिकीट हे 300 रुपयाचं आहे, जे आपल्याला ऑनलाईन बुक करावं लागतं. दर्शन तिकीट बुक केल्यामुळे थोडा वेळ वाचतो. साधारणतः 1.5 ते 2 तासात आपलं दर्शन होतं आणि जर आपण विदाउट बुकिंग केलो तर साधारणतः 5 ते 6 तास आपल्याला दर्शनासाठी लागतात, कारण रोज या ठिकाणी लाखो भाविक येतात. दर्शनला जाताना मोबाईल, स्मार्ट वॉचेस अशा कोणत्याही डिजिटल वस्तू आपल्याला अलाउड नाही आहेत. त्यामुळे दर्शन लाईनमध्येच लॉकर फॅसिलिटी आहे किंवा बाहेरच्या लॉकरमध्येही आपण ठेवून जाऊ शकतो. काल आम्हाला 2.5 तास लागले दर्शनाला. अतिशय छान दर्शन झालं आणि आज सकाळी परत आम्ही एकदा बाहेरून दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तिरुमलातील बालाजी मंदिर, ज्याला व्यंकटेश्वर मंदिरही म्हटलं जाते, हे विष्णूला समर्पित असलेल्या 8 स्वयंव्यक्त क्षेत्रांपैकी एक आहे. तिरुमला सर्वार्थाने स्वर्ग आहे. त्याची शक्ती अवर्णनीय आहे. तिरुपती बालाजीला 2 पत्नी आहेत. त्यात पहिली पत्नी ही महालक्ष्मी, जी विष्णू रूपातील आहे आणि दुसरी पत्नी ही पद्मावती, जी बालाजी रूपातील आहे. याबद्दल असे सांगितले जाते की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव सर्वात श्रेष्ठ मीच आहे असा गर्व करतात आणि हे ठरवणार कोण म्हणून त्यांचे गुरु भृगु ऋषी हे त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवतात. परीक्षा घेण्यासाठी सर्वात प्रथम ते भगवान शंकराकडे जातात. त्यावेळेस भगवान शंकर आणि देवी पार्वती हे आपल्या गुहेत बोलत बसलेले असतात आणि त्यांना दारावर भृगु ऋषी आलेत हे कळालेच नाही. याचा राग मानून ऋषींनी चिडून भगवान शंकरास श्राप देतात की तुझी मूर्ती पूजा होणार नाही, तर या पृथ्वी तलावर तुझी फक्त लिंगाची पूजा केली जाईल. तिथून पुढे ते सृष्टीचे रचयिता ब्रह्माकडे जातात. त्यावेळेस ब्रह्मदेव हे आपली पत्नी सरस्वतीचे वीणा वादन ऐकण्यात मग्न असतात आणि त्यांनाही ऋषी आल्याचे कळत नाही. त्यामुळे क्रोधित होऊन भृगु ऋषी ब्रह्मदेवाशी श्राप देतात की तुला या पृथ्वीतलावर कोणीही पूजणार नाही आणि या पृथ्वीतलावर तुझे एकही मंदिर नसेल.
यानंतर भृगुऋषी भगवान विष्णूकडे जातात आणि त्यावेळेस विष्णू भगवान आपली पत्नी महालक्ष्मीला सांगत असतात की भृगुऋषी माझी परीक्षा घेणार आहेत आणि त्यात मी पास होऊन मी सर्वश्रेष्ठ देव आहे हे ठरवणार. हे सर्व भृगुऋषीने ऐकले आणि रागाने विष्णूच्या छातीवरती लाथ मारतात. विष्णू भगवान भृगु ऋषीला विचारतात की आपल्याला लागले तर नाही? यामुळे महालक्ष्मीला राग येतो. त्यांनी तुम्हाला लाथ मारली, त्यात माझा अपमान झाला आणि तरीही तुम्ही ऋषींना विचारतात की लागले नाही. यावर भगवान विष्णू म्हणतात की माझ्या गुरुनी मला लाथ मारली, त्यात तुझा अपमान कसा? यावरती महालक्ष्मी म्हणते की मी तुमची धर्मपत्नी आहे आणि माझे स्थान हे तुमच्या हृदयात आहे आणि आता त्यावरती या भृगु ऋषींनी लाथ मारली, त्यामुळे माझा अपमान झाला आहे. आता मी या ठिकाणी राहणार नाही. म्हणून महालक्ष्मी रुसून कोल्हापूरला येऊन बसते आणि जाता जाता भगवान विष्णूला श्राप देते की तुमचं दुसरं लग्न होईल आणि त्यासाठी तुम्ही कुबेराकडून कर्ज घेताल. तुमचे कर्ज फेडण्यासाठी माझे भक्त या ठिकाणी येऊन तुम्हाला मदत करतील आणि त्यात एक अट अशी की जोपर्यंत पृथ्वी तलावरील सर्व लोक तुमच्या दारावर येऊन मुंडन करणार नाहीत तोपर्यंत तुम्ही कर्जातून मुक्त होणार नाही आणि जो कोणी व्यक्ती तुमच्या दाराशी मुंडन करेल त्याला मी कर्जात राहू देणार नाही. म्हणून आजही लाखो भाविक या ठिकाणी येऊन आपले मुंडन करतात. दर्शन झाल्यावर आम्ही निघालो आहोत थोडीशी शॉपिंग करायला. शॉपिंग नंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू करू आणि जाताना आम्ही जाणार आहोत देवी पद्मावतीचं दर्शन करण्यासाठी आणि तिथून पुढे कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, कारण बालाजीचं दर्शन झाल्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन झाल्याशिवाय आपली यात्रा पूर्ण होत नाही. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.